मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर लक्षात घ्या, पोलीस भरती संदर्भात जी काही नवीन 7000 जागांसाठी भरती निघणार आहे तर ती एक्झॅक्टली कधी कोणत्या महिन्यात जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो हे की मुंबईच्या पोलीस भरतीमध्ये जे काही ग्राउंड आहे तर ती ग्राउंडची अवस्था जी काही आहे तर ती आता मित्रांनो सुधारलेली आहे. म्हणजे ग्राउंड मित्रांनो सध्या चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांचं घेतलं जातं आहे. तर याचं मूळ कारण काय आणि महत्त्वाचं म्हणजे कशा पद्धतीने ग्राउंड होतं आहे आणि मुंबईला आता 25 मार्क घेणारे सुद्धा पोलीस होऊ शकतात, ते कसं, तर ते मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओमध्ये तीन तीन अपडेट मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा. जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, सगळ्यात अगोदर जी काही 7000 ते 9000 जागांची भरतीबाबत अपडेट आहे तर ती काय पाहू शकतात की राज्यात आणखीन 7000 पोलिसांची भरती होणार जानेवारी ते डिसेंबर 2024. लक्षात घ्या, जानेवारी ते डिसेंबर 2024 मधील रिक्त पदे भरणार. पाहू शकतात सध्याची प्रक्रिया 1 सप्टेंबरपर्यंत संपणार. तर 1 सप्टेंबरपर्यंत संपूर्ण जी काही आता 18 ते 17,000 जागांसाठी भरती निघालेली आहे, 17,000 जागांसाठी, तर तिची प्रोसेस संपेल. तर मित्रांनो लक्षात घ्या, ही जी काही भरती सप्टेंबरपर्यंत संपू शकत नाही आहे, हिला ऑक्टोंबर महिना पण लागेल, हे लक्षात घ्या. ठीक आहे, ऑक्टोंबरमध्ये संपली तर नवीन भरतीची जी काही जाहिरात आहे, कारण अजून मुंबईचं ग्राउंड सुरू आहे, कारागृह ग्राउंड बाकी आहे, पोलीस शिपाई पुरुषांचं भरपूर ग्राउंड बाकी आहे, त्याच्यानंतर लेखी परीक्षा बाकी आहे, त्याच्यानंतर त्याचा निकाल, तर या सगळ्या गोष्टी आहेत. तर जी काही भरतीची जाहिरात आहे मित्रांनो डायरेक्टली डिसेंबर 2024च्या आतपर्यंत निघेल, एवढं कन्फर्म आहे, मात्र लक्षात घ्या. तर डिसेंबर महिन्याच्या आत या भरतीची जाहिरात निघेल मित्रांनो आणि निघेलच, त्याच्यामुळं काळजी करू नका की भरती कधी निघेल मित्रांनो. असं नाही की समोरची भरती निघते म्हणून इथे मी तयारी करत नाही. या भरतीमध्ये 17,000 जागांच्या भरतीमध्ये जास्तीत जास्त तयारी करा की जेणेकरून तुम्हाला पोलीस होता येईल. नाहीतर मित्रांनो ही सगळ्यात मोठी भरती आहे, लक्षात घ्या. मागच्या वेळेस 18,000 आणि यावेळेस 17,000, भरपूर मोठी भरती मित्रांनो होत आहे. पुढे चालून 7 ते 9,000 जागांसाठी जर भरती झाली तर त्याच्यामध्ये जागा कमी असतील, त्याच्यामुळं सांगतोय की जास्तीत जास्त याच भरतीची तयारी करा, पुढच्या भरतीच्या आशेने राहू नका मित्रांनो. ती म्हणजे मित्रांनो ही तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ठीक आहे, आता महत्त्वाचं म्हणजे मुंबईबाबत अपडेट. तर मुंबईची जी काही अपडेट आहे तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अनेक 2-4 व्हिडिओमध्ये बोललेलो आहे आणि तो मुद्दा खूप गाजलेला आहे की मुंबईला ग्राउंडमध्ये भ्रष्टाचार होतोय, ग्राउंड अतिशय वाईट परिस्थितीमध्ये होतंय मित्रांनो, मुलांसोबत या ठिकाणी मित्रांनो गैरप्रकार होतोय आणि त्यांचं मित्रांनो नुकसान होतंय ग्राउंडमध्ये मार्क घेण्यादरम्यान, आणि त्याचा जो काही परिणाम आहे तर तो चांगल्या पद्धतीने झाला. खूप मित्रांनो व्हिडिओ व्हायरल झाले यूट्यूबवरती आणि त्याच्यामुळेच किंवा मित्रांनो याचं दुसरं कारण असू शकतं, लक्षात घ्या. तर मित्रांनो आत्ता महत्त्वाचं म्हणजे मुलांचं जे काही ग्राउंड आहे तर ते अतिशय चांगल्या पद्धतीने मुंबईला होत आहे, लक्षात घ्या. मुलांचं ग्राउंड मुंबईला जेवढे विद्यार्थ्यांची आवश्यकता आहे, असं नाही की 100ची आवश्यकता आहे तर 200-300 पळवताय, जेवढ्यांची नीड आहे, जेवढे योग्य पडू शकतात तेवढ्याच विद्यार्थ्यांचं ग्राउंड होत आहे, लक्षात घ्या. आणि चांगल्या पद्धतीने विद्यार्थी ग्राउंडमध्ये मार्क घेत आहे, भरपूर विद्यार्थ्यांचे मार्क समोर आलेले आहेत. आता ठीक आहे, ग्राउंड तर चांगल्या पद्धतीने सुरू आहे, ग्राउंडची परिस्थिती सुधारली, परंतु मित्रांनो 25 मार्क घेणारे सुद्धा पात्र होतील का? आता मागचा जर का कट ऑफ आपण पाहिला, 25 मार्क घेणारे पोलीस होतील, म्हणजे याचा अर्थ कसा आहे की 25 तुम्हाला ग्राउंडमध्ये असले पाहिजेत आणि लेखीमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त घ्यायचे, मग मेरिटमध्ये जर तुम्ही बसले तर तुम्ही पोलीस होऊ शकता. या दृष्टीने मी बोललो की 25 मार्क घेणारा पोलीस होईल, असं नाही की डायरेक्ट पूर्ण लेखी आणि मित्रांनो म्हणजे तुम्हाला ग्राउंडमध्ये 25 आणि लेखीसाठी संधी भेटली तिथं पण 25, असं नाही आहे. तुम्हाला मार्क जास्त घ्यावा लागणार आहे लेखी परीक्षेमध्ये पण आणि ग्राउंडमध्ये पण. आता लक्षात घ्या, कट ऑफ जो काही आहे तर तो काही कॅटेगरींसाठी 25 लागू शकतो आणि लागेल मित्रांनो, लक्षात घ्या. असं नाही की सगळ्या कॅटेगरींसाठी मी 25 मार्क सांगतोय, त्याच्यामध्ये ओपन असेल, OBC असेल, त्याच्यानंतर अदर SC ST NTच्या कॅटेगरी असतात, सगळ्या कॅटेगरींसाठी 25 लागेल असं नाही आहे. फक्त ज्या काही ठराविक कॅटेगरी आहे ज्यांच्यासाठी कट ऑफ कमी लागेल. आता मागच्या वर्षी SC आणि ST 25 लागलेला होता, त्याच्यानंतर EWS सुद्धा 25 ते 26च्या दरम्यान लागलेला होता. म्हणजे सांगण्याचा मुद्दा काय आहे की महिलांसाठी लागेल कमी कट ऑफ, असं नाही की सगळ्यांसाठीच 25 लागेल, पुरुषांसाठी बी महिलांसाठी बी. महिला 25 मार्क जर असतील तर काळजी करू नका, तुम्ही पात्र होऊन जाणार आहे, लक्षात घ्या. तुम्हाला पेपरसाठी किमान संधी भेटणार आहे, त्याच्यामुळं कॅस्ट यामध्ये काळजी करू नका. आणि ओपनच्यानी सांगते मी, ओपन कॅटेगरीच्या महिला असतील तर त्यांच्यासाठी जास्त लागेल, 30-32च्या दरम्यान लागू शकतो आणि लागेलच, लक्षात घ्या. फक्त जे कॅटेगरीमध्ये बसणार आहे त्यांच्यासाठी कमी लागेल. सांगण्याचा जो काही मेन मुद्दा होता तो तुमच्या लक्षात आला असेल. यामध्ये काळजी करण्यासारखं काही नाही आहे. महिला जर असतील कास्टमधल्या तर त्यांच्यासाठी 25 लागेल आणि कास्टमध्ये असतील त्यांच्यासाठी 28-30 जास्तीत जास्त ओपनवाल्यांसाठी 32 लागेल महिला उमेदवारांसाठी. पुरुषांसाठी 32, 34, 36, 38, 40 अशा पद्धतीने 42 जास्तीत जास्त कट ऑफ लागेल. त्यामुळं काळजी करू नका, ठीक आहे, लक्षात घ्या. तयारी फक्त ग्राउंडच्या प्रॅक्टिसवरती ठेवा, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छुक आहे. आणि लेखी परीक्षा तुमची सप्टेंबरच्या शेवटी ते ऑक्टोबर महिन्यामध्ये होईल मित्रांनो, ऑक्टोबरमध्ये होईल. त्यामुळे मित्रांनो लेखीची पण तयारी करा आणि ग्राउंडची पण तयारी करा. जर याच्यामध्ये काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज यार मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.